हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण होळी स्पेशल बेसन पिठाचे दाणेदार लाडू. त्यासाठी घेतली मी हरभऱ्याची डाळ दोन ग्लास, व्यवस्थित निवडून घेतली होती अगोदर.
जब आप यूनिफॉर्मिटी कहाँ कर रहे हैं? चौथी बात ये, उत्तराखंड का जो
नंतर घेतली मी मिक्सरला लावून घरच्या घरी.
मुसलमानों को रिलीजन से दूर कर, उनकी रिलीजियस प्रैक्टिस से दूर।
तुम्ही बाहेरून पण दळून आणू शकता, पण माझे थोडेच होते त्यामुळे मी घरीच केली. नंतर घेतली आपली पिठाच्या चाळणीने गाळून,
आपको कह रहा हूँ, उनका डिवोर्स है सेक्शन पच्चीस
जे थोडं जाडसर राहतं ते मी परत मिक्सरला लावून घेतलं.
हिंदू धर्म में जन्म जन्म का साथ, हमारे पास एक कॉन्ट्रैक्ट है, एक जन्म मेरे लिए काफी है, दूसरे जन्म में मुझे नहीं चाहिए रिलीजन। मैं कह रहा हूँ आपको।
सर्व पीठ मी इथं तयार करून घेतलं. नंतर घेतलं आपलं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेतली त्या पिठाची. जास्त पातळ पण नाही ठेवायची आणि जास्त हे पण नाही करायची, निबर पण नाही करायची. नंतर घे करूया आपण इथं पाक. पाकासाठी घेतली मी दीड ग्लास साखर, दोन ग्लास माझी हरभऱ्याची डाळ होती आणि इथं मी दीड ग्लास साखर घेतली. नंतर अर्धा ग्लास पाणी, नंतर तीन चार इलायची त्याला बारीक करून घेतलं. नंतर ते आपण पाकास टाकून दिले. व्यवस्थित मिक्स करून द्यायचं इलायची पाकामध्ये. नंतर इथं आपण जे बेसन पीठ कणिक तयार करून ठेवलं होतं त्याचे मी गोळे तयार करून घेतले. तुम्ही लागलं तर इथं पुरी पण करून घेऊ शकता. असे मी थोडे जाडसर गोळे करून घेतले होते. नंतर ठेवलं ते कढाई तापायला, तेल टाकलं. जर आपलं पाक पण इथं तयार झालं होतं.
सोशल मीडिया पर बहुत चलती है, तो वो एग्जाम्पल देकर बताते हैं कि बेल्जियम में पहले मुस्लिम लोग गया, वहाँ ज़्यादा मुसलमान हुए, तो वहाँ के लोगों ने उनका
नंतर घेऊया आपण फ्राय करून बेसन पिठाचे जे गोळे तयार केले होते ते
वहाँ पर जो लोग आए,
सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करायचे आपल्याला इथं. व्यवस्थित फ्राय झाले की काढून घ्यायचे. नंतर असे तुकडे करून घ्यायचे. फ्राय झाले की अगोदर थंड होऊ द्यायचं, नंतर तुकडे करायचे.
जनसंख्या गिनने वाले लोग जाते हैं,
असे सर्व गोळ्याचे तुकडे करून घेतले मी इथं. नंतर घेतलं मिक्सरला लावून,
चार को गिनवाते हैं, पाँच को नहीं गिनवाते।
मिक्सरला असा त्याचा भुगा करून घेतला बारीक
या तो या तो ये है कि जो जो करने गया वो भी
बारीक भुगा झाला. आणि मी हे लाडू एकदम असे प्लेन केले होते, त्यात ड्रायफ्रूट वगैरे असं काही टाकलं नव्हतं, तुम्ही टाकू शकता. नंतर टाकून घेतलं मी पाक.
कर रहे हैं।
ये गलत बात है सर, नौ पैदा
नंतर सर्व मिश्रण असं मिक्स करून घेतलं त्या पाकामध्ये.
को आम करिए, मुस्लिम महिलाओं को डिमांड ड्रिवन स्कॉलरशिप दीजिए। आप मैं बोल रहा हूँ कि
नंतर आपलं सगळं मिश्रण पाकामध्ये मिक्स झालं. नंतर त्याला असं पंधरा मिनटं मी ठेवून दिलं तसंच. तुम्ही बघू शकता असं आपलं मिश्रण फुललं होतं दाणेदार.
मान के एक हाथ में कंप्यूटर हो और दूसरे में कुरान। मोदी जी हमारे हाथ में कुछ रखे ही नहीं,
नंतर थंड झाल्यानंतर मी इथे घेतले लाडू ओळून.
शनाख्त को छीन रहे हैं। वो तो मतलब मोदी जी डायलॉग अच्छा मारते हैं माशाअल्लाह से,
मग सर्व मी इथं लाडू वळून घेतले.
कोई मुकाबला नहीं कर सकता।
नंतर मी इथं खरबुजाच्या बिया लावल्या होत्या.
आपने प्री मैट्रिक स्कॉलरशिप नाइन्थ class से
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.
आपने मौलाना आज़ाद फाउंडेशन क्यों बंद किया जिसमें लोग पीएचडी करते थे, आपने क्यों बंद किया? भाई आप जो कर रहे हैं मैं बता रहा हूँ ना, आपने गरीब।